बुलढाणा नगरपरिषदेची निवडणूक चांगलीच रंगात आली आहे. बुलढाणा शहरातील Gundaraj संपवून भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त करायचंय असं भाजपचे माजी आमदार Vijayraj Shinde यांनी म्हटलंय. तर 15 वर्ष तुम्हाला सत्ता देऊनही तुम्ही जनतेची सेवा करण्याऐवजी मुंबईतील डान्स बारमध्ये अय्याशी केल्याचं प्रत्युत्तर आमदार संजय गायकवाडांनी दिलंय.
एखाद्या परिवारामध्ये सत्तेची किती भूक असावी? मी आमदार, बायको नगराध्यक्ष, पोरगा नगरसेवक, पुतण्या नगरसेवक, भाचा नगरसेवक, व्याही नगरसेवक, जवाई जिल्हा परिषद सदस्य, ही सत्तेची भूक ही किती असावी एका परिवारामध्ये? आणि अशा पद्धतीने एकाच परिवारामध्ये जर सत्ता केंद्रित व्हायला लागली तर ती सत्ता अराजकतेकडे जाते, हुकुमशाहीकडे जाते.
तुम्हाला तुमचं परिवार सांभाळता आलं नाही, तुमचा भाऊ मोठा करता आला नाही, तुम्ही कार्यकर्ता मोठा केला नाही, तुम्ही परिवार मोठा काय करणार? आणि ज्या सत्ता सेवेकरता आहे, सत्ता जनतेकरता आहे, 15 वर्ष तुम्ही सत्ता सोडून मुंबईमधल्या डान्स बारमध्ये तिथल्या महिलांसोबत चाळे करत बसला, तुम्हाला जनतेची सेवा करता आणि अय्याशी तुम्ही तिकडे करत बसला आणि आता सत्ता सेवेकरता हे शहाणपण शिकवता तुम्ही आम्हाला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.